माझ्या महाराष्ट्राच्या भगव्या झेंड्याची शान, तोच आहे माझ्या शिवबाचा मान. जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकारले आणि अशा आमच्या राजमाता जिजाऊ, आणि ज्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवले असे आमचे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे नाव घेतल्याशिवाय आमच्या कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात होत नाही. जय आमच्या मुखातून केव्हा बाहेर पडतो हे आम्हालाही कळत नाही. अशा शिवबांना घडवणाऱ्या, ऐसा पुत्र जन्मला त्याचा तिन्ही लोके झेंडा फडकवला, अशा अशा माऊलींनी शिवबा घडवले, अशा या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना मी मानाचा मुजरा करते. आज एक महिला तुमच्यासमोर बोलते आहे. आज सर्वच ठिकाणी सर्व क्षेत्रांमध्ये महिला ह्या पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करत आहे. तर याचं सर्व श्रेय जातं कोणाला? तर याचे सारे श्रेय जाते ते आम आमच्या सावित्रीबाई फुले यांना. तर सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुलेंनी सांगितले की पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक हे कुणापुढेही नतमस्तक होत नाही, अशा सांगणाऱ्या आमच्या सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. <clears throat> Savitribai फुलेंनी नुसतं शेतच नांगरले नाही तर प्रत्येक स्त्रीचे डोके देखील नांगरले आहेत. आज प्रत्येकाच्या घराघरात आणि दारादारात सावित्रीबाई जाऊन पोहोचलेल्या आहेत. अशी कितीतरी उदाहरणे मी तुम्हाला देऊन सांगू इच्छिते की गावातील सरपंच पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत, तालुका, जिल्हा, देश, राष्ट्र सर्व पातळीपर्यंत आज महिला या गगनाला पोहोचलेल्या आहेत, गगन भरारी घेत आहेत. तर हे सारे कोणामुळे? हे हा आत्मविश्वास आलाय तरी कुठून? तर हा आत्मविश्वास दिला आहे आमच्या सावित्रीबाईंनी. तर सावित्रीबाईंनी नुसतं शेतच नांगरले नाही तर महिलांचे डोके देखील नांगरले. तर महिलांना त्यांनी जो आत्मविश्वास दिला, आज प्रत्येक महिला ही खुर्चीवर बसली आहे त्यांच्या स्त्री पुरुष समानतेचा, तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना पाठबळ दिले, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. तर स्त्री पुरुष समानता याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. तर हे मला हेच सांगायचं आहे, माझा जो विषय आहे स्त्री स्त्रीवाद, पुरुष द्वेष नव्हे तर स्त्री पुरुष समानतेची लढाई. सर्वप्रथम मी बहुउद्देशीय प्रबोधन संस्था या संस्थेचे मी आयोजकांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद करते त्यांना की त्यांनी हे राज्यस्तरीय जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे जे आयोजन केलेले आहे त्या त्या निमित्ताने मी सौ सपना विलास नेरकर, मुक्काम पोस्ट दुसाणे, तालुका साक्री, जिल्हा Dhule येथून पार्टिसिपेट करीत आहे. तर स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? तर महात्मा फुले सावित्रीबाईंच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहिले. म्हणूनच आज सावित्रीबाई आज प्रत्येकाच्या घराघरात आपल्याला सावित्रीबाई दिसत आहेत. हा आत्मविश्वास आपल्यामध्ये आलाय कुठून? तर त्यांच्यामुळेच आलेला आहे. तर हेच बघायचं. तर आज प्रत्येक पदावर महिला कुठेच कमी नाही आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला हे काम करत आहेत. असे कितीतरी उदाहरणे मी तुम्हाला देऊ इच्छिते. अंतराळात गेलेली कल्पना चावला आणि आता चालूच उदाहरण जर म्हटलं तर सुनीता विल्यम्स. स्त्रीमध्ये एवढी ताकद असते की धैर्य, सातत्य आणि संयम हा सर्वात महत्त्वाचा गुण स्त्रियांमध्ये असतो. म्हणूनच सुनीता विल्यम्स सारख्या महिलेने नऊ महिने अंतराळात राहून सुखरूप घरी परत आलेली आहे. तर हे आमच्या सावित्रीबाईंमुळे झालेले आहे सर सारे शक्य. ललकारी झाली दाही दिशा, जयघोष झाला तिचा, ललकारी झाली दाही दिशा, जयघोष झाला तिचा, अन्याय अत्याचाराला फोडली तिने वाचा. असे आमच्या अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन करते मी. तर लेखणीला तिच्या धार होती, लेखणीला तिच्या धार होती, स्त्री पुरुष समानतेची कल्पना तिनेच मांडली. भारतातील पहिली लेखिका ताराबाई शिंदे यांना अभिवादन करते, अभिवादन करते. आणि तसेच आपल्या या भारतामध्ये महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की स्त्री पुरुष समानता पाहिजे, स्त्रियांनी आणि पुरुषांनी एकत्र काम केले पाहिजे. आज आपण पाहतोय की शाळा, कॉलेज, महाविद्यालय सर्वच ठिकाणी स्त्री आणि पुरुष, मोठे मोठे जिल्हा कर्म कार्यालय, मंत्रालय सर्वच ठिकाणी महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. तर बाबासाहेबांनी सांगितलं की स्त्री पुरुष समानता पाहिजे, त्यांच्यामध्ये भेदाभेद नको, तस दोघंही समान इक्वेलिटी पाहिजे, तरच त्यांच्यामध्ये हे स्त्रियांमध्ये हा आत्मविश्वास जागृत होईल, स्त्रियांना कधी कमी लेखायचं नाही असं त्यांनी सांगितलं. तर त्यांच्यासोबत बाबासाहेबांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या रमाबाई आंबेडकर यांना देखील मी विनम्र अभिवादन करते. आज अशा सगळं सर्व थोर महान नायक नायिकांना मी अभिवादन करून आजच्या या स्त्री पुरुष समानतेला समानता या विषयावर मी चर्चा करू इच्छिते. स्त्री पुरुष समानता म्हणजे नेमकं काय हो? तर सर्वात <clears throat> स्त्रियांचा जो मान सन्मान केला जातो हा फक्त जागतिक महिला दिनाच्या दिवशी करावा का? तर नाही, तर प्रत्येक स्त्रीचा सन्मान हा रोजच झाला पाहिजे. मी तर हे म्हणेल नुसतं आठ मार्चच्या दिवशी नव्हे तर रोजच हा तिचा सन्मान आणि सत्कार व्हायला पाहिजे. तर तो कोणी करायचा? तर घरातील व्यक्तींपासून त्याची सुरुवात व्हायला पाहिजे.
मी स्त्रियांना तर हेच सांगू इच्छिते की प्रत-, कोणत्याही स्त्रीने स्वतःला कमी लेखू नये, कारण प्रत्येक स्त्रीने स्वतःला घराची राणी समजू, झोपडीत का असेना पण तिने आपल्याला स्वतःला घराची राणी समजायला पाहिजे. <clears throat> जसा पुरुष करता असतो तशी स्त्री पण ही करती असते. तर स्त्री आणि पुरुष इक्वॅलिटी, स्त्री आणि पुरुष ही संसाराची दोन चाके आहेत, रथाची दोन चाके असतात. अहो, रथाची एक चाक जरी कोलमडलं तर, तर संसाराचं काय होतं हे आपल्याला माहितीच आहे. तर सांगायचं तात्पर्य असं म्हणतात रथाची चाके, पण मी तर म्हणेल ते तर सायकलीची चाके म-, चाक्यांसारखं वागवतात काही घरांमध्ये. पुरुषाचं पुढचं चाक, स्त्रीचं मागचं चाक. सीट सीटचा जो भार असेल तो तिच्यावरच, पॅन्डलचा भार पण तिच्यावरच, मागच्याच चाकाला.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.